आल्या लिंबाची लिंबोटी दाखवते किंवा आल्या लिंबाचा तुम्ही पाक म्हणू शकता याला. याला समप्रमाणामध्ये आलंच एक वाटी रस आल्याचा पिळून घेतलेला, लिंबाचा एक वाटी रस आणि साखर मात्र दोन वाट्या लागते. आणि हे पदार्थ आपण एकत्र करून हा वर्षभर टिकणारी अशी ही लिंबोटी करू शकतो. कोकणामध्ये याला लिंबोटी म्हणतात. तुम्ही आलेपाक म्हणा, आल्या लिंबाचा रस म्हणा. तर आपण कढईमध्ये साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हा जो आल्याचा रस काढलेला, आलं किसून त्याचा रस काढलेला आहे, तर हा रस काढलेला आहे तो घालणार आहोत. लिंबाचा रस आपण त्यातल्या बिया काढून जे घेतलेला आहे, तर हे दोन्ही समप्रमाणात आहेत आणि साखर मात्र दोन वाटी आहे. हा वर्षभर टिकतो. पोटाच्या तक्रारी असतील, अपचन असेल, करपट ढेकरा येत असतील किंवा तुमच्या तोंडाला चव नसेल, ॲसिडिटी झाली असेल तर हा तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. ज्यांना कोणाला आलं तिखट सहन होत नाही तर तुम्ही पाण्यातनं सुद्धा हा रस घेऊ शकता. साखरेचा एकतारी पाक होईपर्यंत आपल्याला हा सतत दहा ते बारा मिनटं ढवळत राहायचा आहे आणि हळूहळू त्याचा रंग बदलतो. हा पातळ स्वरूपातच असतो, पण हा पाक त्याचा एकतारी असल्यामुळे वर्षभरसुद्धा टिकू शकतो. पावसाळ्यात अत्यावश्यक आपल्या घरात औषध म्हणून तुम्ही ठेवू शकता. आणि असा हा आपला आल्या लिंबाचा तुम्ही रस म्हणा, पाक म्हणा, लिंबोटी ही तयार आहे. आपले असेच छान छान पदार्थ तुम्हाला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.